बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुंबई गोवा महामार्गावर पिंगुळी वडगणेश मंदिर येथे पांडुरंग नारायण घाटवळ वय 70 राहणार निवती हे बस पकडण्यासाठी महामार्ग ओलांडत असताना अचानक आडवे आल्याने कुडाळहून सावंतवाडीच्या दिशेने जाणाऱ्या एसटी बसची त्यांना धडक बसली. बसच्या चाकाखाली सापडून त्यांच्या पायांना तसेच डोक्यालाही गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु वाटेतच त्यांचे निधन झाले. ही घटना रविवारी दुपारी 2:15 वाजण्याच्या सुमारास घडली. कुडाळ आगाराची ही बस झाराप येथे सीएनजी भरण्यासाठी जात असताना अपघात झालाय. ही बस बस चालक नागेश एकनाथ पाटील वय 37 राहणार मूळ राधानगरी जिल्हा कोल्हापूर हे चालवित होते. घाटवळ यांनी दुपारी पिंगुळी वडगणेश मंदिर जवळच्या एका हॉटेलात जेवण केले. ते बसने बांदा येथे जाणार होते. बससाठी महामार्गाच्या पलीकडे बस थांब्यासाठी जाण्यासाठी ते महामार्ग ओलांडत असताना त्याचवेळी त्यांना कुडाळहून सावंतवाडीच्या दिशेने जाणारी बस येत असल्याचे दिसले. महामार्ग ओलांडत असताना त्याच बसच्या समोर ते अचानक आडवे आले. बसची त्यांना धडक बसून ते बसच्या डाव्या बाजूकडील पुढील चाकाखाली सापडले. यात त्यांचा उजवा पाय फ्रॅक्चर झाला तर डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली, तसेच डोक्यालाही जखम झाली. घटना घडताच वडगणेश मंदिर नजीकच्या व्यावसायिक व ग्रामस्थांनी तेथे धाव घेतली. बस चालक श्री पाटील यांनी ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना रुग्णवाहिकेतून तेथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी तात्काळ दाखल केले. येथे जखमी घाटवाळ यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती अधिकच गंभीर बनल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, परंतु वाटेतच त्यांचे निधन झाले. कुडाळ पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला. अपघाताची फिर्याद नारायण पांडुरंग घाटवळ यांनी पोलिसात दिली. पांडुरंग घाटवळ मासेमारी करायचे. त्यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलगे, मुलगी, सून, जावई, नातवंडे असा परिवार आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.